चांगल्या पीक उत्पादनासाठी शेतकरी शेतीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण उत्साहाने काम करतो, जेणेकरून तो त्याचे कुटुंब आणि देश आनंद आणि समृद्धीच्या रंगांनी भरू शकेल. पीक विकासाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर शेतकऱ्यांना अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते. यापैकी पिकांचे नुकसान अधिकतर आळ्यांमुळे होते आणि शेतकऱ्यांच्या आशा रंगहीन करतात. पण आता आनंद आणि समृद्धीचे नवीन रंग भरण्याची वेळ आली आहे. कृषी जगातील आघाडीची कंपनी सुमिटोमो केमिकल इंडिया लिमिटेडने आणले आहे दुहेरी शक्तीने भरलेले, कीटकांच्या प्रत्येक अवस्थेवर जलद आणि दीर्घकाळ प्रभावी, तुमचे कठोर परिश्रम यशस्वी करून आनंदाचे नवीन रंग भरणारे अदविका. अदविका दोन समावेशक उत्कृष्ट रसायनांच्या कृतीच्या अद्वितीय यंत्रणेसह लक्षित कीटकांच्या स्नायू आणि मज्जासंस्थेवर प्रभावी परिणाम करते. हा दुहेरी हल्ला किडीने नुकसान करण्याची प्रक्रिया ताबडतोब थांबवतो आणि अर्धांगवायू झालेला कीटक शेवटी मरतो. अदविका संपर्क आणि पेशीच्या अंतर्भागातील पद्धतींद्वारे वनस्पतीच्या प्रत्येक भागात पसरून चांगले पीक संरक्षणाची खात्री करते. अदविका संपर्क आणि अन्नाद्वारे कीटकांच्या शरीरात पसरते आणि लगेचच कार्य करण्यास सुरुवात करते. अदविका अळी, प्रौढ आणि अंडी यांच्या सर्व टप्प्यांवर परिणाम करून दीर्घकालीन संरक्षण प्रदान करते. अदविका. अदविका आपल्या अद्वितीय ZC फॉर्म्युलेशनमुळे तापमानातील चढउतार, pH मूल्य, अतिनील प्रकाश यासारख्या प्रतिकूल परिस्थितीतही स्थिर राहून दीर्घकालीन सक्रिय संरक्षण सुनिश्चित करते. सुमिटोमो केमिकल इंडिया लिमिटेडचा बहुउपयोगी उपाय अदविका हे मिरची, भेंडी, सोयाबीन, तूर, उडीद, भात, कापूस, भुईमूग इत्यादी विविध पिकांमध्ये प्रभावी कीटक नियंत्रणासाठी सर्वोत्तम उपाय आहे. जलद आणि दीर्घकालीन नियंत्रण, कीटकांच्या सर्व अवस्थांवर परिणामकारक आणि सुधारित स्थिरता यामुळे अद्विका तुमचा खरा साथीदार बनते. आता अद्विका स्वीकारण्याची आणि यशाचे रंग फडकवण्याची वेळ आली आहे. अद्विका.